आकाशवाणी MUMBAI. मी संदेश नाईक निवडणूक निकाल विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आज देशभरात प्रारंभ झाला. एकोणीस एप्रिल ते एक जून असे ऐंशी दिवस चाललेल्या जगातल्या सर्वात मोठ्या निवडणूक प्रक्रियेचा हा अखेरचा टप्पा आहे. देशातल्या पाचशे त्रेचाळीस मतदारसंघांमध्ये मिळून आठ हजार तीनशे साठ उमेदवारांना चौसष्ट कोटी मतदारांनी दिलेला कौल उघड होत आहे. मतमोजणीच्या ताज्या बातम्या निवडणूक विशेष बातमीपत्रांमधून आम्ही आपल्याला देणारच आहोत. याशिवाय निवडणूक निकालांचं सर्वंकष विश्लेषण करणारा निवाडा जनतेचा हा कार्यक्रम या बातमीपत्रानंतर सादर होणार आहे. आंध्र प्रदेशातल्या विधानसभा निवडणुकांची तसंच ओदिशातल्या विधानसभा पोटनिवडणुकांची मतमोजणी देखील आज होत आहे. देशभरात सुमारे साडेदहा लाख मतमोजणी केंद्रांवर कडक सुरक्षा व्यवस्थेत मतमोजणी सुरू असून सुरुवातीला टपाली मतदानाची मोजणी होत आहे. त्यानुसार देशभरात भाजपा उमेदवार तीस जागांवर आपापल्या प्रतिस्पर्ध्यांच्या पुढे आहेत. गुजरातमध्ये सुरत मतदारसंघात भाजपाचा उमेदवार बिनविरोध निवडून आला आहे. राजस्थानात भाजपा दहा मतदारसंघांमध्ये आघाडीवर आहे, तर CONGRESS चे उमेदवार तीन ठिकाणी आघाडीवर आहेत. राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टीचा उमेदवार एका ठिकाणी आघाडीवर आहे. राजस्थानात कोटा मतदारसंघात भाजपा उमेदवार ओम बिर्ला आघाडीवर आहेत. मध्य प्रदेशात विदिशा मतदारसंघात भाजपचे उमेदवार आणि माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान आघाडीवर आहेत. मांडला मतदारसंघात भाजपचे उमेदवार फग्गनसिंह कुलस्ते आघाडीवर आहेत. मध्य प्रदेशात एकूण चार ठिकाणचे कल मिळाले असून उत्तर प्रदेशात बारा ठिकाणी भाजपा उमेदवार आघाडी आहेत. पाच ठिकाणी सपा उमेदवार आघाडीवर आहेत. एका मतदारसंघात CONGRESS उमेदवार आघाडीवर आहे. राज्यात बत्तीस खासदार पुन्हा निवडणुकीच्या मैदानात आहेत. राज्यात सुरुवातीचे कल हाती येऊ लागले असून भाजपा दोन जागांवर तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एका जागेवर आघाडीवर आहे. उत्तर MUMBAI मतदारसंघातून भाजपाचे पियुष गोयल आणि उत्तर मध्य मतदारसंघात उज्ज्वल निकम आघाडीवर आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे आघाडीवर आहेत. पोस्टल मतदान प्रक्रियेत भाजपा महायुतीच्या उमेदवार पंकजा गोपीनाथराव मुंडे या पुढे असल्याचं स्पष्ट होत आहे. अकोला मतदारसंघात भाजपाचे अनुप धोत्रे टपाली मतमोजणीत शंभर मतांनी पुढे आहेत.
यवतमाळ वाशिम टपाली मतमोजणीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय देशमुख चौऱ्याऐंशी मतांनी आघाडीवर आहेत. कोल्हापूरमध्ये CONGRESS चे उमेदवार छत्रपती शाहू महाराज प्रतिस्पर्ध्यांच्या पुढे आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी दहा वाजता निवडणूक निकाल विशेष बातमीपत्रात. नमस्कार.
राष्ट्र.